Audio Jungle.
पहा फक्त Maharashtra Superfast News, आवाज जनतेचा.
Audio Jungle.
Roha वाण्यांची तळवली येथे हळदी कुंकू व होम मिनिस्टर दोन हजार चोवीस समारंभ संपन्न. मुक्त कंठातून सूर उमटले, त्या सुरांचे गीत झाले. प्रतीक तुला मानुनी स्वप्न रंगविण्याचे कर्तव्य मी पार पाडले. शहरातील धकाधकीच्या जीवनातून आपल्या मनाला एक विरंगुळा मिळावा म्हणून प्रत्येक घरातील महिला या आपापल्या गावी जात असतात. वाण्यांची तळवली रोहा असे निसर्ग संपन्नतेने नटलेले एक सुंदर गाव. या गावात सुद्धा माहेरवाशीण आपल्या संसारातून वेळ काढून जात असतात. आपल्या आयुष्यात प्रत्येकाची काही स्वप्न असतात, परंतु आपल्याकडील घरातील स्त्रियांना बाहेर पडून ते स्वप्न रंगविण्याचे योग काही मिळत नाहीत, कारण प्रत्येक घरातील स्त्रिया या आपापल्या प्रपंचामध्ये अडकलेल्या असतात. अशा काही स्त्रियांना आपली कला, छंद जोपासणे यासाठी एकतर वेळ मिळत नाही किंवा त्या प्रपंचाच्या गराड्यातून बाहेर पडत नाहीत. अशाच विचाराने रोहा तळवली येथील सौ माधवी तेलंगे आणि सौ रचना वडे या दोन उत्स्फूर्त महिलांनी आपल्या सखी प्रीती, निलिमा, रंजना, सारिका, सरिता, पूनम, समृद्धी, नेहा, संजना, सोनाली यांच्या मदतीने गेल्या वर्षीपासून एक उपक्रम आयोजित केला. यावर्षीही तो उपक्रम बारा मे मदर्स डेचे औचित्य साधून वैश्यवाणी महिला मंडळ तळवली लेकी सुना यांचा हळदी कुंकू समारंभ व होम मिनिस्टर दोन हजार चोवीस या उपक्रमाखाली काही स्पर्धांचे आयोजन केले. उद्देश हाच की या निमित्ताने संपूर्ण महिला वैश्य समाज एकत्र येऊन त्यांनी आपला एक दिवस निखळ आनंद उपभोगावा, आपले छंद जोपासावे या सदराखाली अनेक खेळांचे आयोजन करून ही स्पर्धा यशस्वीरित्या पार पाडली. त्यातून पहिल्या चार महिलांना पारितोषिके जाहीर करण्यात आली. यामध्ये प्रथम पारितोषिक सौ शलाका प्रसाद यांना सोन्याची नथ, द्वितीय पारितोषिक सौ निधी मनोरे यांना पैठणी, तृतीय पारितोषिक सौ प्रतिभा सोनटक्के यांना चांदीचे पैंजण आणि चतुर्थ पारितोषिक सौ नीता वडे यांना चांदीचा दिवा देण्यात आला. या उपक्रमास सरपंच श्री राकेश कांबळे, उपसरपंच श्री जयेश घावटे, श्री तेजस घावटे, श्री महेंद्र पानसरे, श्री संतोष टपके, श्री वैभव जैतपाल, श्री भूषण तेलंगे यांनी मोलाचे सहकार्य केले. या संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री प्रफुल्ल नागोठणेकर यांनी यशस्वीरित्या पार पाडले. Nilima Jhinje, bureau report, Maharashtra superfast news, Talawali, Roha.
आणि फोडायचं.
बाई.
तर खेळ अशा प्रकारे असणार आहे. मला असं वाटते की आता जे बसलेले स्पर्धक आहेत त्यांच्या सुद्धा साठी हा नियम आहे आणि जे लोक नंतरचे पार्टिसिपेंट आहेत, म्हणजे यांच्यानंतरचा तो दुसरा राऊंड असणार आहे, त्यांच्यासाठी सुद्धा नियम त्यांनी ऐकून घ्यावे की आपल्या पुढ्यामध्ये जवळजवळ मला असं वाटते की पाच फुगे आहेत आणि त्या पाचही फुग्यांमध्ये सध्या हवा नाही आहे.
कसं वाटतंय दुसऱ्या राऊंड मध्ये येऊन?
आपण पहिले त्यांचा मनोगत ऐकून घेऊया.
आता पण जिंकणार आहात. Best of luck.
Pansare.
कसं वाटतंय गेम मध्ये पुढच्या राऊंड मध्ये?
छान वाटतंय, कारण मला असं कधीच कार्यक्रम मिळत नाही आणि इथे मिळालं ना मला आनंद झाला.
जवळ घेऊन बोला.
खूप बरं वाटलं का?
खूपच मनोबल असं म्हणजे मन भरून आलेलं आहे माऊलींचा कार्यक्रम खूप आवडला त्यांना.
Thank you, thank you. आम्हाला बरं वाटलं की तुम्हाला कार्यक्रम आवडला आणि खेळावंसं वाटलं. हा, मुंबईवरून आलात खास खेळायला.
छान. आपला खेळ जवळजवळ
हा, सेकंड राऊंड मध्ये जाऊन संधी मिळाली तुम्हाला खेळायला, खूप बरं वाटतंय.
डोंबिवली आणि मुंबईत पोहोचलेला आहे.
सुनबाई घरी गेल्या पण सासूबाई खेळायला थांबल्या. अच्छा, सांगून गेल्या सुनबाई, जिंकून या, जिंकणार आहात तुम्ही. Best of luck.
शुभेच्छा.
निधी मनोरे, पनवेलवरून आली आहे.
हॅलो, येतोय येतोय आवाज येतोय. खास पनवेलवरून ताई आलेले आहेत. ताईंना आमंत्रणाची गरज नव्हती.
आमंत्रणाची गरज नाही आणि मेन म्हणजे कौतुक आहे तुमचं सगळ्यांचं. तुम्ही सर्वांनी सगळ्यांना एकत्र आणलं, माहेरवाशनी परत इथल्या सुना त्यांना पण बाहेर पडायला मिळालं, त्यामुळे खरंच कौतुक आहे.
Thank you. हा,
त्यामुळे मी खास आज रविवार असल्यामुळे मी आले.
thank you. हा,
आम्ही असे खेळ खेळतच असतो, पण इकडे आपल्या माहेरी खेळणं हे एक वेगळं असतं.
खेळणं बरं.
काहीतरी
पनवेलला खेळतच असतात तुम्ही सारख्या सारख्या.
बड्डे काही प्रोग्राम्स असतात, त्यामुळे आमच्याकडे हे खेळ होतात.
हम्म, हम्म, हम्म. गावाला येऊन मजा येते.
गावाला येऊन खेळणं म्हणजे महत्वाचं आहे. बस, खूप छान वाटलं, खूप छान, खूप खूप छान वाटलं.
ताई, तुम्हाला गावाला येऊन मजा आली? माहेरी कधी आलात तुम्ही खेळायला, किती वर्षांनी?
खेळायला असं हे खेळायला मी खूप परेशानी आहे. आम्ही येतच असतो बाबाकडे, पण इकडे खेळायला असं पहिल्यांदाच आले.
हा, पहिल्यांदा आलात, पण मजा येते खेळायला?
खूप खूप मज्जा आली.
उखाणा घेणारा ताई फसलात तुम्ही, उखाणा घ्यायचंय. ठीक आहे ठीक आहे, खेळायला मजा येते ना? चालेल, खेळा. ताई नाव?
राजश्री पांडुरंग तेलंगे.
ह्या पण लेकी सुनाच आहेत, गेल्या वर्षाच्या पहिल्या विनर आहेत. या वर्षी पण तुम्ही नथ घेऊन जाणार आहात.
नाही, ते काय
मग साडी हवी आहे? काय पाहिजे? पैंजण हवे?
तसं काही हे नाही.
काय खेळायला पाहिजे ते तर सांगा. काय आवडेल घ्यायला? चार पैकी कोणता बक्षीस आवडेल तुम्हाला घ्यायला?
खेळा खेळायला मिळालं हेच खरं हे आहे.
टाळ्या टाळ्या.
यावेळेस दुसऱ्यांना संधी देऊया. लेक आणि सून पण आली आहे तुमची खेळायला. कसं वाटतंय? सासूनी बाजी मारली आहे, दोघी हरलेल्या आहेत. एक आहे. अरे वा, छान. आता दुसऱ्या राऊंड मध्ये पण मीच जिंकणार आहे. सांगून द्या सगळ्यांना, मीच जिंकणार आहे. होय ना? आम्हाला आधार आहे, त्या खेळतात तर. गेम समजलाय?
स्टार्ट. टायमिंग लावलेलं या ठिकाणी एक मिनिट टायमिंग आहे, एक मिनिट. सुंदर असा गेम या ठिकाणी बघत आहोत आपण. मजेशीर असा गेम आपल्याला बघायला मिळत आहे. पाहूया कोण या ठिकाणी तांब्या पितळाची माडी बांधतोय. सुंदर. अगदी कमी क्लास बाकी आहेत. पाहूया कोण विनर आहे. विनर आहेत आमच्या वहिनी. खूप कौतुक करू इच्छितो. हा खेळ पाहण्याकरता आलेले सर्व रसिक प्रेक्षक, हा खेळ करण्याकरता आलेल्या पंचक्रोशीतील सर्व महिला यांचं सुद्धा या ठिकाणी सहर्ष स्वागत. खरंच आनंद असतो या ठिकाणी या महिलांचा.